चुरशीच्या अंतिम फुटबॉल सामन्यात गुफा गार्डियन्सनं इफा लायन्सला टाय ब्रेकरमध्ये सहा पाच गोलनं नमवून विजेतेपदासह रोख अकरा हजार रुपये आणि प्रतिष्ठेचा शिवराज युनायटेड डेव्हलपमेंट करंडक पटकावलाय. श्रेयस अथर्व वॉरियर्सनं युनायटेड रायझिंग स्टार्सला चार दोन असं हरवत तिसरा क्रमांक मिळवला. गार्डियन्सचा आर्यन दळवी स्पर्धावीर तर विद्याधर धबाले सामनावीर ठरला. गडहिंग्लजमध्ये ही स्पर्धा नुकतीच संपन्न झाली. गडहिंग्लजमधील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशन आणि शिवराज विद्या संकुलातर्फे गेले आठ दिवस फुटबॉल स्पर्धा एम आर हायस्कूलच्या मैदानावर सुरू होती. सामना पाहण्यासाठी शौकीनांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. पूर्वार्धात अनपेक्षितपणे तब्बल दोन गोलनं पिछाडीवर पडलेल्या गुफा गार्डियन्सनं उत्तरार्धात झुंजार खेळ करून सामन्याचं पारडं पलटवलं. इफाच्या नवोदित आदित्य लाखेनं गार्डियन्सच्या बचाव फळी आणि गोलरक्षकातील गाफीलपणाचा फायदा उठवत चौदा आणि सतराव्या मिनिटाला दोन धक्कादायक गोल नोंदवले. उत्तरार्धात गार्डियन्सचा हुकमी खेळाडू विद्याधर धबालेनं सत्तावीस आणि चाळीसाव्या मिनिटाला दोन गोल करत संघ सुस्थितीत आणला. निर्धारित वेळेत दोन दोन अशी बरोबरी राहिल्यानं पंचांनी टायब्रेकरचा अवलंब केला. यात इफाच्या सौरभ मोहिते, महेश पोवार, सिद्धार्थ दड्डीकर तर गार्डियन्सतर्फे विद्याधर धबाले, शुभम कागिनकर, प्रवीण पोवार, सृष्टुत सासने यांनी अचूक गोल करून विजेतेपदावर शिक्कामोर्तब केलं. दरम्यान श्रेयस अथर्व वॉरियर्सनं युनायटेड रायझिंग स्टार्सवर चार दोन अशी मात करून तिसरा क्रमांक मिळवला. शिवराज विद्या संकुलाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे, युनायटेडचे अध्यक्ष मल्लिकार्जुन बेल्लत, गोव्याचे प्रशिक्षक रवी नाटेकर, गुंडू पाटील यांच्या हस्ते विजेत्यांचा गौरव करण्यात आला. स्पर्धावीर म्हणून आर्यन दळवीला सायकल देण्यात आली. समन्वयक रोहित साळुंखे, अनिकेत कोले, पंच ओमकार घुगरी, सागर पोवार, प्रथमेश धबाले, अभिषेक पोवार यांचा सत्कार झाला. स्पर्धा संयोजक दीपक कुपन्नावर यांनी स्पर्धेचा आढावा घेतला. संभाजी शिवारे, अझीम पठाण, संतोष मांगले, सुनील कलाल, रवींद्र मोरे, अरुण पाटील, सुभाष पाटील, ए एम हासुरे, ललित शिंदे, महेश सुतार यांच्यासह क्रीडाप्रेमी उपस्थित होते.